एक विचारायचं होतं की म्हणजे आता आपल्या भरपूर साऱ्या कॉलेज, असे काही ठराविक कॉलेज आहेत जे स्पेशिक स्पेसिफिकली नाटकासाठी ओळखले जातात, ज्याच्यामधून आपले भरपूर असे मराठी सेलिब्रिटीज पण आले आहेत, ज्यांनी त्या कॉलेजमधून भरपूर नाटकाच्या स्पर्धा केल्या आहेत आणि आता ते चांगल्या नावारूपाला आहेत.
हं. हं, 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 हं.
पण असे असे बाकीच्या कॉलेजमध्ये तशा नाटकाच्या स्पर्धा होत नाहीत किंवा नाटक या गोष्टीला जास्त प्राधान्य नाही दिलं जात, तर त्यावर काय मत आहे तुझं?
ॲक्चुअली ती खरं तर खंतच आहे की अ, सगळ्या अ, बऱ्याच कॉलेजमध्ये अ, नाट्यक्षेत्राला तेवढं प्राधान्य देत नाही. ठराविक कॉलेज, कारण ॲक्चुअली म्हणजे खरंच आहे, मी ब बघतेच एकांकिका स्पर्धेमध्ये पण एक ठराविक कॉलेजचीच नावं किंवा ठराविक सवाई ठराविक म्हणजे सवाई मारले तर ठराविक कॉलेजनी असं.
हं. हं.
तर अ, असं झालं नाही पाहिजे. अ, बाकीच्या कॉलेजनी पण अ, अ, कलेला, नाट्य अ, नाट नाटकाला तेवढंच प्राधान्य दिलं पाहिजे. कारण कसं आहे ना, कलाकार हा काही ठराविक कॉलेजमध्ये नसतो ना, तो काय तिथेच घडत नसतो.
बरोबर.
कलाकार हा अ, चौकडे सगळीकडे असतो.
हं.
प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे कलाकार हा असतोच. मग त्याला कधी प्लॅटफॉर्म मिळणार?
हं.
मग त्याच्यासाठी बोलतात ना का काही काही अ, विद्यार्थी मग त्या त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात, की नाही आम्हाला ॲक्टिंगची आवड आहे, तर मग ह्या कॉलेजमध्ये.
कळलं. हां.
तर ॲक्चुअली तसं नाही झालं पाहिजे. कारण अ, जेव्हा कॉलेजमधून एखादा कलाकार बाहेर पडतो, तर कलाकाराचं तर नाव होतं, पण त्या कॉलेजचं पण नाव होतं ना.
कॉलेजचं नाव होतं.
तर मग मला असं वाटतं की नाही, सगळ्या कॉलेजमधून अ, आपल्या नाट्य हां, नाटकाला किंवा कलेला तेवढं प्राधान्य दिलं पाहिजे.
सगळ्याच अल्मोस्ट कॉलेजमध्ये नाटक या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे. हं.
शिक्षण ठीक आहे, शिक्षणावर आपण भर जोर देतो, पण कलेवरती पण तेवढाच जोर दिला पाहिजे. कारण आपली संस्कृती आपली संस्कृती आपण जपली पाहिजे.
करेक्ट.